विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी आता संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळत आहे. विधानसभा निवडणूक ही मात्र आता एका दिवसावर येऊन राहिली आहे. याच पार्श्वभूमीवर आज आपण Pune Cantonment Vidhansabha मतदारसंघात निवडणुकीचे काय वातावरण आहे ते या व्हिडिओतून दाखवणार आहोत. Pune Cantonment Vidhansabha मतदारसंघ हा एक राखीव मतदारसंघ आहे. या भागातून महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून भाजपाचे नेते आणि विद्यमान आमदार सुनील कांबळे हे उभे आहेत, तर महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून काँग्रेसचे नेते आणि माजी गृह राज्यमंत्री रमेश बागवे हे उभे आहेत. उभे असलेल्या दोन्हीही उमेदवारांचा बोलबाला या भागात चांगलाच आहे. जर आपण मागील विधानसभा निवडणुकीचा निकाल पाहिला तर विद्यमान आमदार सुनील कांबळे हे अटीतटीच्या झालेल्या लढतीत केवळ 5012 मतांनी निवडून आले होते. सुनील कांबळे यांना 52,160 मते तर बागवे यांना 47,148 मते मिळाली होती. मतांची आकडेवारी तर कोणत्याही क्षणी बदलू शकते, मात्र मतदारांचा कौल पाहिला तर या भागात सुनील कांबळे यांचे मतांचे पारडे अधिक जड आहे. अखेरीस कोणता उमेदवार निवडून येईल हे तर आपण 23 तारखेलाच पाहू शकतो. आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.